वादा रहा सनम भाग 1. मिहिरा आईबाबांची एकुलती एक मुलगी, थोडी लाडावलेली, एकलकोंडी. आता नुकतीच फॅशन डिझायनरचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि ट्रेनिंगसाठी तिची एका मोठ्या कंपनीत निवड झाली होती. घरी आल्यावर ही बातमी मी कधी एकदा आईबाबांना सांगते असे तिला झाले होते. आपल्या गाडीवर बसून ती जोरात निघाली. रस्त्याच्या एका छोट्या मुलाला वाचवण्यासाठी तिने जोरात ब्रेक मारला. मात्र तिने अचानक ब्रेक लावल्यामुळे मागची कार तिला येऊन धडकली. तिने पटकन गाडी स्टँडवर घेतली आणि त्या छोट्या मुलाला उचलून घेतले आणि त्याच्या आईला शोधू लागली. त्याची आई लांब भीक मागत होती. ती पळत आली. तिने बाळाला घेतले आणि तिथून जाऊ लागली. मिहिराने तिला थांबून तिच्या हातात पैसे ठेवले आणि तिला ट्रॅफिक रोडवर मुलाला सोडून जाऊ नको म्हणून बजावले. ती गाडीजवळ आली तर कार मधील माणूस तिच्या गाडीजवळ येऊन उभे राहून तिचीच वाट पाहत होता. ती पटकन त्याला सॉरी म्हणाली. सॉरी? अहो, तुमच्यामुळे माझा किती वेळ वाया गेला माहीत आहे का तुम्हाला? तुम्हाला नसतील कामे, पण माझा प्रत्येक मिनिट महत्वाचा आहे. तुमची काय समाजसेवा असेल ना ती आपल्या घरी करा. युजलेस. निहार, तो कारवाला माणूस म्हणाला. ओ मिस्टर, एकतर ही समाजसेवा नाही, माणुसकी आहे. बाकी ह्याची तुम्हाला माहिती नसेलच म्हणा. तुमच्या एक मिनिट वाया जाण्यापेक्षा त्या छोट्या मुलाचे आयुष्य महत्वाचे आहे. आणि मी युजलेस नाही. तुम्हाला मन आणि माणुसकी नाहीये. मिहिरा बोलली आणि त्याला मनातल्या मनात शिव्या घालत ती गाडीवर बसून निघाली. घरी येऊन आईबाबाला गुड न्यूज द्यायची होती, पण ती चिडचिड करतच आली आणि विसरून गेली. रात्री जेवताना आईने मस्त छोले भटुरे बनवले होते. ती एकदम खुश झाली. मग आईनेच विचारले, गेला का राग? किती चिडचिड करावी, सोडून द्यायला शिक जरा. अगं तो त्याला दुसऱ्याच्या जीवाची पर्वा नाही म्हणून राग आला. इतका छान दिवस, मस्त मजेत तुम्हाला बातमी सांगायला. डोक्यावर हात मारून घेत, आई शपथ, मी तुम्हाला सांगितलेच नाही. अगं आई, अरे बाबा, माझी ड्रेसअप इंडस्ट्रीमध्ये ट्रेनिंगसाठी निवड झाली आहे. या 1 तारखेपासून जॉईन करायचे आहे, मिहिरा म्हणाली. आई बाबा दोघांनाही खूप आनंद झाला. दोघेही एकदम म्हणाले, अभिनंदन. मग आता नवीन कपडे घ्यायला हवे. ऑफिसमध्ये नीटनेटके राहायचे बरं का, एकदम टिपटॉप. बाबा म्हणाले. काही नको, आहेत भरपूर तिच्याकडे. लगेच झाले सुरू. किती लाड करणार तिचे? दर महिन्याला नवीन ड्रेस घेताच की. आई डाफरली.
त्यांच्या नेहमीच्या वादाला हसत मिहिरा तिच्या रूममध्ये निघून गेली. आता 1 तारखेला केवळ 4च दिवस होते. हे 4 दिवस तिला मैत्रिणींच्या सोबत एन्जॉय करायचे होते. तिने पटापट सावनी, निशाला फोन केला. त्यांनी इतरांना. सगळे मिळून 12 जणींचे ठरले. पिक्चर आणि पार्टी प्लॅन केली. उद्याचा दिवस तरी मस्त घालवायचा हे त्यांचे फिक्स ठरले होते. 3 ते 6चा पिक्चर पाहून सगळ्या एका हॉटेलमध्ये गेल्या. हॉटेलमध्ये त्यांची भरपूर मस्ती चालली होती. सगळ्या जोरजोरात हसत खिदळत होत्या. नेमका तिथेच निहार आपल्या क्लायंट सोबत मीटिंगसाठी आला होता. त्याला मीटिंगमध्ये काही ऐकू येत नव्हते. तो भयंकर संतापला आणि त्या मुलींच्या टेबल पाशी येऊन जोरात ओरडला, Do you have any manners? कशा गावंढळसारख्या खिदळत आहात? इथे लोक आहेत. आता आवाज बंद करा, एकदम बंद. नाही करणार बंद, अजिबात नाही करणार. तुम्ही कोण समजता स्वतःला? जिथे तिथे तुमचा आवाज चालणार नाही. मिहिराने त्याच्यावर आवाज काढून त्याला सांगितले, दुसरीकडे कुठेही जा, इथे आवाज करायचा नाही. युजलेस. निहार टेबलावर हात आपटत म्हणाला. जाणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही जाऊ शकता, मिहिरा थंडपणे म्हणाली. इतका वेळ कोणाकडेही न बघणाऱ्या निहारने पटकन वर बघितले आणि एक जळजळीत कटाक्ष टाकून तिच्याकडे बघणार तोच त्याला ती दिसली. तीच जिने तिच्याविषयी विचार करायला त्याला भाग पाडले होते. तो त्या लहान मुलाचा किस्सा झाल्यापासून तिला विसरू शकला नव्हता. त्याने एक कटाक्ष तिच्याकडे टाकला आणि तिथून निघून गेला. पण मिहिरा मात्र चवताळून त्याच्याकडे पाहत राहिली. त्यांचा सगळा पार्टीचा मूड गेला. तरी प्रत्येकीने आपापल्या आवडीची ऑर्डर दिली. कसे तरी जेवण उरकले आणि आपापल्या मार्गाने निघून गेल्या. मिहिराबरोबर सावनी होती. सावनी अखंड त्याला शिव्या घालत होती. सगळी पार्टी स्पॉइल केली. दुसऱ्यांच्या आनंदावर विरजण घालायला जन्माला येतात अशा व्यक्ती. कसला माज करतात देव जाणे. जगतात तर बाप दादाच्या जीवावर. अगं बास बास, धडपडेल तो कुठेतरी तुझ्या शिव्यांच्या लाखोलीने, मिहिरा हसून म्हणाली. सावनीला तिच्या घराजवळ सोडून ती घरी निघाली. तिला वाटेत परत तो आडवा आला. सिग्नलला त्याच्या शेजारी तिची गाडी. तिला बघून तो मनात म्हणाला, युजलेस. त्याने मनात म्हटले तरी मिहिराला समजले. ती पण म्हणाली, जानवर. आणि तिने रागाने त्याच्याकडे पाहिले. मधले 2-3 दिवस निघून गेले. 1 तारखेला ती लवकर आवरून ऑफिसला गेली. बरोबर वेळेत म्हणजे 9ला 5 मिनिटे कमी असताना तिची एंट्री नोंदवली गेली.
आज पहिलाच दिवस. ती रिसेप्शनवर जाऊन थांबली. थोड्या वेळाने मॅनेजर आल्यावर त्यांनी तिला तिचे बसायचे टेबल दाखवले. इतक्यात सर म्हणजे कंपनीचे सर्वेसर्वा किरण सर आले. सर्वांनी उठून गुड मॉर्निंग केले. उंच, देखणे, एकदम स्मार्ट किरण सर ही सगळ्यांनाच गुड मॉर्निंग म्हणून आपल्या केबिनमध्ये गेले. मॅनेजर सरांनी तिला तिचे काम समजावून दिले व तिने कामाला सुरुवात केली. दुपारी लंच नंतर किरण सरांच्या केबिनमधून तिला बोलावणे आले. May I come in sir? Mihira आत येत म्हणाली. Yes, welcome miss Mihira. तुमचे काम तर तुम्हाला समजले असेलच, तर तुम्ही आता छान काम करून तुमचा परफॉर्मन्स दाखवा. तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला परमनंट करता येईल. कंपनीच्या नियमाप्रमाणे तुम्हाला पहिले 6 महिने ट्रेनी म्हणून काम करावे लागेल. तोपर्यंत तुम्हाला स्टायपेंड देण्यात येईल व नंतर 6 महिने प्रोबेशन पिरियड असेल. त्याप्रमाणे हे अपॉइंटमेंट लेटरवर सगळे लिहिले आहे. एकदा वाचून घ्या आणि रिसीव्ह म्हणून सही करा, किरण सर म्हणाले. किरण सरांचे बोलणे, वागणे एकदम प्रोफेशनल, पण लाघवी असे ते ऐकून होती. तिची सिनियर आधी इथेच जॉब करत होती. ती किरण सरांकडून पेपर घेऊन आली. नीट वाचून मग त्यावर सह्या करून तिने ते परत दिले. दुसऱ्या दिवसापासून तिचे रेग्युलर काम सुरू झाले होते. प्रत्येक डिझाईन ती मन लावून करत होती. तिच्या निराळ्या कल्पना, निराळी सोच यामुळे तिच्या डिझाईन्समध्ये वेगळेपणा होता. समोरच्या क्लायंटला काय आवडेल आणि काय चांगले दिसेल ह्याचा पूर्ण विचार करून मगच ती डिझाईन बनवत होती. किरण सरांनाही तिच्या डिझाईन्स आवडत होत्या. महिन्याभरातच तिची प्रगती दिसून येत होती. तिचा ट्रेनिंग पिरियड लवकर संपणार असे दिसत होते. सगळेच तिच्या कामावर खूप खुश होते. क्रमशः लेखिका सौ. हर्षाली प्रसन्न कर्वे. निहार नक्की कोण आहे? मिहिरा आणि निहारची पुन्हा भेट होईल का हे जाणून घेण्यासाठी कथेचा पुढील भाग नक्की ऐका. धन्यवाद.